नमस्कार मंडळी, स्वर्ग कोकणच्या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. मंडळी, गेल्या व्हिडिओमध्ये आहे ना आपण ना लाकडं आणलेली होती, ती Finally आज तोडून झालेली आहे. मंडळी, गावाकडे आहे ना अशी काही कामाची लगबग सुरू आहे आणि आम्ही Finally लाकडं तोडलेले आहे ना तिकडे रस्त्याच्या लगतच ठेवलेले आहेत. हे बघा, संपूर्ण रस्त्याला बघा, असे रस्त्याच्या लगतच ही सर्व लाकडं उन्हामध्ये वाळवण्यासाठी घातलेले आहेत. बघा, काही लाकडं ओले आहेत ना, त्यामुळे उन्हामध्ये वाळवण्यासाठी घातलेले आहेत. हे बघा. आणि आता आई आहे ना आमची, तिकडे आता मस्त लाकडं वगैरे आणते, तोडलेली आहेत ती बाबांनी वगैरे तोडली नव्हती कुऱ्हाडीन, आणि आता ही वाळवण्यासाठी घालते. हे बघा इकडे, हे बघा, ही अर्धी इकडे सुकाशी घातलेली आहेत, ही इकडे अर्धी सुकण्यासाठी घातलेली आहेत. आणि ह्या ज्या काही बारीक काट्या वगैरे आहेत ना त्या बघा, हे लाकडं अशी वाळवण्यासाठी घातलेले आहेत. हे बघा, हे बघा. आणि ह्या आंब्याला बघा किती मोहर आलाय तो, जबरदस्त, अप्रतिम. हा बघा, इकडे खोपटीमध्ये अर्धी लाकडं भरलेले आहेत आणि इकडे माचावर, हे बघा, याला आमच्याकडे असं माच म्हणतात आणि या माचावर लाकडं भरलेले आहेत बघा. इकडे बघू शकताय मंडळी, मस्त असं अंगण वगैरे सारवण सुरवण झालेलं आहे बघा. सणावाराला एकदम बरं पडतं, अंगणाची इकडे सारवण केलेलं आहे. तर मंडळी हे बघा, हे जे फळ आहे ना ते कोणते आहे ते सांगा. हे बघा, याला आमच्याकडे आहे ना नीव म्हणतात. तुम्ही असा खाल्ला आहे का कधी नीव? बघा, हा थोडा कच्चा आहे, म्हणजे एकदम नंतर पिकल्यानंतर ना एकदम केशरी रंगाचा होतो. हा बघा, आपण खाऊया. आंबट आंबट मस्त. हा तुम्ही मच्छी वगैरे असताना त्याच्यामध्ये टाकू शकता, अप्रतिम. हा बघा, या नीव खायला.
मंडळी, आजचा दुसरा दिवस आहे आणि इकडे बघू शकताय आज थोडं मळं बसल्यामुळे ना इकडे बघा आज थोडं काही इतकं ऊन पडलेलं नाही आहे. आणि इकडे बघू शकताय झाडू बनवण्यासाठी जे काही नारळीचे जे काही हिर काढलेले आहेत ना तिकडं सुकवण्यासाठी घातलेले आहेत. आणि त्यासोबत इकडे बघा काळे मिरे, इकडे बघा काळे मिरे आहेत, ह्या बघा. चला चला आता मी आहे ना व्हिडिओ अपलोडिंग करायला जातोय आमच्या शाळेकडं. चला बघा दुपार झाली आणि इकडे बघू शकता आता इकडं मग इकडे आता वनवाळा गेलाय म्हणून काय वाटत नाही. आणि इकडे बघा अजून टाईम आहे. इकडे जो काही शिमग्याचा आपला साफसफाई केली जाते तेव्हा तिथं वनवा लावलेला जातो ना, तेव्हा हा पूर्ण इकडनं सर्व इकडे इकडंच येत होतो वनवा. बघा अजून गवत आहे, अजून लोकांची गवतं वगैरे आहेत. चला शाळेत जाऊया. आर्यन आला असेल मला वाटतं बहुतेक शाळेत. आहे ना गावाकडे आहे ना भर दुपारचं आता वातावरण तुम्ही बघू शकताय. आता थोडं आहे ना गेले 2-3 दिवस इकडे मळबच आहे गावात सध्या. बघा पाऊस जोर करतोय वाटतं. चला हे बघा आता शाळेत आले खरं. आणि इकडे बघू शकताय आर्यन पण आलाय नेटला, हा बघा. आणि इकडे बघा आपल्या मराठी शाळा, ही आपली मराठी शाळा आहे. आणि इकडे बघू शकताय मराठी शाळेतल्या मुलांनी आहे ना इकडे काहीतरी नवीन असं उपक्रम इकडे राबवलेला आहे बघा. हा बघा ते काहीतरी मला वाटतं इथं काय माहीत नाही आहे, पण याच्यामध्ये काहीतरी नक्कीच काहीतरी कुठले तरी बी पेरलेले असणार. आणि साईटून बघू शकता इकडे प्लॅस्टिकचे जे काही बॉटल आहेत ना त्या साईटून लावलेले आहेत. मंडळी इकडे बघू शकताय जे आपण न्यू होते ना आपल्याकडे फ्रीजमध्ये ते ना इथून काढलेले आहेत. इथून म्हणजे ते तिकडे आमच्या पाण्याच्या टाकीकडे तिकडे होते झाड. बघा अशा प्रकारे हे झाड असतं. हे बघा ह्याच्यावर अजून लागलेले नाहीत, पण तिकडे लागलेले होते तोडलेले, आपण लाकडाला गेलो होतो तिथे. आणि इथं वरती दिसत नाहीत कुठे. चला इकडे बघा मस्त अशा शाळेच्या परिसरातच इकडे बघा भाजीची काहीतरी लागवड केलेली आहे. इकडे बघा इथे कसले तरी वेली लावलेले आहेत. आणि इकडे तर हे आता मला पण आता माहीत नाही कुठली भाजी, बहुतेक कोबीसारखी अशी काय कदाचित वाटते मला. हे बघा भाजी. आणि इकडे बघू शकता अशा वेगवेगळ्या भाज्या लावलेल्या आहेत. आता मला पण आता एवढं याचं नॉलेज नाही, फक्त एवढं माहिती आहे. बघा इथं टोमॅटोचे झाड आहे आणि हे मला कोबीसारखं वाटते कदाचित काहीतरी.
हे बघ, असे सर्व भाज्या इकडे लावलेले आहेत. तर मंडळी, Finally हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता या व्हिडिओची एंडिंग राहिली होती, तर आता एडिटिंग करून हा तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर I hope हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन मिळालेले असतील ना, त्यांचे सबस्क्राईब नावाचे बटन आहे ना, ते दाबायला विसरू नका. तर मंडळी, तुर्तास या व्हिडिओची रजा घेऊया. यावं konkan आपलंच असेल, काळजी घ्या, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा.